अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर प्रत्येकाला वाटतं आपलं स्वप्नातलं घर इतकं सुंदर असावं. तुम्ही बघितलेच चित्रात दाखवल्याप्रमाणे तुमचं घर पण स्वप्नातलं इतकं सुंदर असेल असं मला पण वाटतंच. प्रत्येकाला लग्न झाल्यावर आईबाप होणं हे जसं सुखाचा अनुभव आहे तसंच प्रत्येकाला आपलं एक छोटंसं असं छो स्वतःच्या हक्काचं घर व्हावं असं वाटतं. कारण प्रत्येक व्यक्तीला वाटणं हे स्वाभाविक आहे, परंतु कष्टाला पर्याय नाही. आजकालच्या युगात कष्टाला पर्याय नाही, परंतु कष्टाबरोबर स्वामी महाराजांची साथ असायला हवी असं आपल्याला वाटतंय ना. आपल्या हक्काचं घर, ज्या घरातून आपल्याला कोणीही बाहेर काढणार नाही, जिथं आपण आपले स्वतःचं मालक असो, मग कुणी कुठलीही गोष्ट आपल्याला कुठं ठेवायची, गृहिणी गृहिणीला तर माहीत आहे आपलं घर कसं सजवायचं. आपलं घर म्हणलं की आपण प्रत्येक वस्तू प्रत्येक जागेवर कशी मॅनेज करायची हे पाहतो. महाराजांची तर कोणती सेवा, त्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महाराजांची सेवा करायची झाली तर तुमच्याकडं महाराजांचं अधिष्ठान असायला हवं, हे अतिमहत्त्वाचं आहे. कारण अगोदर स्वामी महाराजांचं अधिष्ठान तुम्ही घरात ठेवा, मगच तुमच्या स्वप्नाचं घर होतं. म्हणजे काय तर कितीही अडचणी कितीही संकटे येऊ द्या, मग स्वतःचं घर हे होतंच. मग तुम्हाला काय सेवा करायच्यात, पहिल्यांदा तुमच्या घरात महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असाय असणे आवश्यक आहे. दररोज तुम्ही नित्यसेवा करायची. नित्यसेवा करायला कधीही विसरू नका, कारण रोज तुम्ही तीन अध्याय आणि अकरा माळी ही नित्यसेवा आहे. ते तुम्ही तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत तुम्हाला ही नित्यसेवा करायची आणि ही नित्यसेवा जोपर्यंत तुम्ही ह्या जग सोडून जाईल त्यावेळेसच सुटली पाहिजे. तर तुम्ही एखाद्या घराच्या शोधात आहात, तुम्ही घर बुक करू इच्छिता असं म्हणता, कसं आहे लग्न पाहावे करून आणि घर पाहावे बांधून असं म्हणतात. खूप अडचणी येतात, व्याजदर खूप आहे, सध्या महागाई खूप वाढली, त्यामुळं कर्ज मिळत नाही आणि जेवढी पगार येते तेवढी पगार घरी खर्च होती, त्यामुळं आपल्याला स्वतःच्या घर घेताना खूप अडचणी येतात. खूप म्हणजे काय खूपच अडचणी येतात. तर काही काही महिलांना ह्याचा असा अनुभव आला आहे की एक रुपया म्हणजे कसं फक्त थोडं आपल्याकडं एकही रुपया नसताना त्यांनी घर उभा केले. तर हे अनुभव खूप जणाला आलेत, तर तुम्ही पण हे अनुभव नक्कीच घ्या. तर तुम्हाला स्वतःचं घर घ्यायला आवडतं तर तुम्ही काय करायचं, त्या दिवशी नवरा बायको दोघांनी मिळून केंद्रात जाऊन महाराजांना खडीसाखर आणि नारळ ठेवून महाराजांना मुजरा करून यायचे. तर तुमचा पती जर तुमचं ऐकत नसेल तर तुम्ही स्वतः जाऊन महाराजांना नारळ आणि मुजरा अर्पण केला तरीही चालेल, कारण महाराजांना काहीही लागत नाही. महाराज फक्त भक्तीचे भुकेले आहेत, त्यामुळे असं नाही की तुम्ही भरपूर त्यांना घेऊन जा.
ते घेऊन आल्यानंतर मग आता सेवा करायची आपल्याला. आता एक महत्त्वाचं म्हणजे काय, तुम तुम्ही महाराजांना नारळ आणि खडीसाखर घेऊन गेलात, महाराजांना मुजरा करायचा आहे आणि मुजरा करताना काय म्हणायचं आहे की माझं घर बुक होऊ दे, मला घर बुक होऊ द्या, त्यात जी आय अडी अडचणी येणार आहेत त्या दूर होऊन द्या आणि मला माझं स्वतःचं घर नक्की मिळवून द्या. आणि त्यांना तुम्ही जे सेवा करणार आहे ते सांगा. असं करून आल्यानंतर तुम्ही घरी या. तर आता घरी आल्यावर काय करायचे, तर घरी आल्यानंतर दर महिन्याला तुम्ही एक गुरुचरित्र पारायण करायचे. तुम्ही म्हणता गुरुचरित्र पारायण करायला किती मोठे म्हणजे हे येतं आ अडचणीत, किती मोठे त्याला संकट आहेत. तर आपल्या गुरुमाऊलींनी स्वतः महिलांसाठी गुरुचरित्र पारायण करताना कुठलेही नियम कुठलेही बंधनं सांगितली नाहीत. फक्त एवढंच करायचं की ती सात दिवसात तुम्ही मांसाहार हा वर्ज करायचा. तुम्हाला जर पारायण सात दिवसात करायला जमत नसेल तर तुम्ही पाच किंवा तीन दिवसाचं पारायण केलं तरीही हरकत आहे. पण कसं तीन तीन दिवसाचं जर पारायण करायचं झालं तर खूप गडबड होती. त्यामुळे तुम्ही शक्यतो पा सात दिवसाचं पारायण हे नक्कीच करा आणि महिन्यातून एक गुरुचरित्र पारायण तुमचं झालंच पाहिजे. घर होईपर्यंत हे पारायण आपल्याला नक्कीच करायचे. आपल्याला वर्षातून निदान सात तरी पारायण आपली झाली पाहिजे. कारण कसं महिना दोन महिना काही कुठलेही प्रॉब्लेम येतात, त्यामुळं ते वरचे ही केले. पण तुम्ही महिन्याला शक्यतो सात पारायण झाल्यानंतर तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. त्यामुळं महिन्याला तुम्ही एक गुरुचरित्र पारायण नक्कीच करा. आणि घर झाल्यानंतर तुम्ही हे सोडू नका, कारण तुम्ही म्हणता माझं घर झाले आता काय सेवा करायची, तसं काय करू नका. कारण माणसाच्या आयुष्यात खूप अशा अडचणीत, मनुष्य म्हणल्यावर अडचणी तर असतातच. त्यामुळं तुम्ही तुमचं घर झालं तरी हे सेवा करायला चुकू नका. तर दुसरं म्हणजे कसं, माणसाला खूप अडी आपलं घर बांधताना माहिती आहे तुम्हाला खूप अडी अडचणी येतात, खूप संघर्ष असतो. त्या संघर्षातूनच आपल्याला मानसिक आणि शारीरिक त्रास होतात. हे सर्व त्रास तारण्यासाठी आपल्याला एक गुरुबळ पाहिजे, म्हणजे आपल्याला डोक्यावर आपल्या पाठीशी गुरुचा हात आवश असणे आवश्यक आहे. म्हणूनच आपल्याला हे गुरुचरित्र पारायण करायचे, कारण आपल्याला संकटातून तारण्यासाठी गुरु आपला हात धरतात, त्यामुळे हे आपल्याला पारायण करायचे. त्यामुळे तुम्ही महिन्यातून एक पारायण नक्कीच करा. तर दुसरी सेवा म्हणजे काय, तर तुम्ही रोज घरात पाच वेळा व्यंकटेश स्तोत्र यांचं पठण करावे. तुम्हाला पाच वेळा जमत नसेल तर तुम्ही एक वेळा पठण केलं तरीही चा चालेल, कारण काही मंडळी कामाला जातात त्यामुळे त्यांना ते पाच वेळा करायला जमत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा तरी हे पठण नक्कीच करा, परंतु एकदा तरी हे पठण नक्कीच करा, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. तर रोज घरात पुरुष पुरुष सूक्त स्त्री सूक्त याचं पण पठण करा. तुम्हाला जर सोळा वेळेस स्त्रीसूक्त म्हणायला जमत असेल तर तुम्ही जमा म्हणा, परंतु तुम्हाला एक वेळेस मनाला जमत असेल तरीही चालेल, परंतु श्रीसूक्त, पुरुषसूक्त, व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला कुठली महिलांना काही मासिक धर्म असला तरीही ते म्हणायचे, ते तुम्ही तुमच्या मुलाकडून किंवा नवऱ्याकडून करून घ्या. आणि हे जर ऐकत नसतील तर तुम्ही मोबाईलवर लावून ठेवलं तरीही चालेल, परंतु हे तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचं, हे चुकवायचं नाही म्हणजे नाही. नंतर तुम्हाला जर नवनाथ भक्तिसार महिन्यातून एकदा करायला जमत असेल तरी केलं तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला इथं सेवा करायच्यात, कारण सेवा केली तरच मेवा भेटतो असं महाराजांचा मंत्र आहे. आणि दुसरं मेन म्हणजे ह्या सर्व सेवा आपल्याला शुद्ध अंतकरणाने आणि मनाने करायच्यात. हे सेवा करत असताना आपल्या मनात चांगला भा भाव ठेवा, पॉझिटिव्ह विचार ठेवा. कारण कसं पॉझिटिव्ह विचार ठेवला तर आपलं मन पण पॉझिटिव्ह होतं आणि आपण ज्या गोष्टी ठरवतो त्या गोष्टी नक्कीच होत्यात. मी ही सेवा केल्यावर हे होईल का, असंच होईल का, ह्याला झालं नाही मला होईल का, असं तुम्ही निगेटिव्ह विचार करू नका. स्वामीवर विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे तुम्ही एवढ्या सेवा नक्कीच करा. स्वामी महाराज तर तुमच्या इच्छा पूर्ण करायला बसलेलेच आहेत. श्री स्वामी समर्थ.